भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे व्रत केले जाते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली इच्छित वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून अविवाहित स्त्रिया इच्छित पती मिळण्यासाठी हे व्रत करतात, तर विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. नमस्कार, मी अर्चना. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका व्रताची माहिती जाणून घेणार आहे. तर कधी आहे हरतालिका व्रत? चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दिनांक 6 सप्टेंबर रोजी हरतालिका व्रत आहे आणि या दिवशी शुक्रवार आहे, त्यामुळं या दिवसाला अधिकच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. हरतालिका व्रतासाठी काय काय साहित्य लागतं? तर पूजेसाठी लागणारं साहित्य आहे चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, तामण, पळी, पंचपात्र, बसायला आसन, निरांजन, घंटा, समई, कापूर आरती, हळद, कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षता, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गूळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच पार्वती मातेची ओटी भरण्यासाठी फणी, काजळ, गळसरी, कंगणे, मणिमंगळसूत्र, आरसा, बांगड्या असे सौभाग्य अलंकार. या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुळशीपत्र आणि पत्री म्हणजे झाडाची पाने लागतात. तर आता हे झालं पूजा साहित्य. तर पूजा साहित्य जमा झाल्याच्या नंतर आता हे व्रत कसं करायचं? तर आता हे व्रत करायचं आपल्याला गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हे हरतालिका व्रत असतं. या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं. त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावरती चौरंग ठेवायचा. तुमच्याकडे चौरंग नसेल तर पाट ठेवा. त्याच्यावरती एक कोरं कापड अंथरायचं आहे चौरंगाच्या भोवतीने. छान अशी रांगोळी काढायची आहे. जर तुमच्याकडे केळीचे खांब लावायची पद्धत असेल तर लावा, नसेल तर नाही लावले तरी चालतं. त्याच्यानंतर चौरंगाच्या दोन्ही बाजूला समया ठेवायच्या आहेत आणि जिथे आपण चौरंगावरती कोरं कापड टाकलेलं आहे त्याच्यावरती तांदळाची रास करायची आहे आणि त्याच्यावरती सुपारी, गणपती म्हणून सुपारीची स्थापना करायची आहे. त्यानंतर डाव्या बाजूला शिवलिंग, सखीसहित शिवलिंग आपल्याला स्थापित करायचं आहे. यासाठी वाळू लागते, तर जी आपण वाळू आणणार आहे ती बारीक वाळू असावी आणि घरी आणल्यानंतर ती वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आणि चाळणीमध्ये थोडा वेळ ठेवायची, म्हणजे जास्तीचं पाणी असतं ते निथळून जातं. आणि त्यानंतर मग असं निथळलेली वाळू, स्वच्छ केलेली वाळू आपल्याला घ्यायची आहे आणि तिथं आपण पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करायचं आहे. आजकाल शिवलिंग वाळूचं बनवतात, पण सखी आणि पार्वतीच्या मूर्त्या मिळतात बाजारामध्ये विकत, तेच आणून पूजेत मांडलं तरी चालतं. किंवा तुमच्या असे ह्याचे वाळूचे ठिपके तयार करून सखी आणि पार्वतीची स्थापना केली तरी चालतं. जसं तुमच्याकडे अवेलेबल असेल तशी तुम्ही पूजा मांडू शकता. त्यानंतर समोर विडे मांडायचे आहेत, पानं मांडायची. विडे म्हणजे काय, तर खायचं जे पान असतं त्या जोड पानावरती खारी, सुपारी, बदाम, नाणे, फळ असं ठेवायचं आणि तो विडा, असे 5 विडे समोर मांडायचे आहेत, फळं ठेवायचे आहेत. एका बाजूला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर पूजेवरती आपल्याला म्हणजे सखी आणि पार्वतीला हळदी कुंकू व्हायचं आहे. पिंडीवरती मात्र आपल्याला हळदी कुंकू नाही व्हायचं आहे, तिथं अक्षत, अष्टगंध, चंदन तुम्ही वाहू शकता. त्यानंतर अक्षता व्हायच्या आहेत. अक्षता वाहिल्याच्या नंतर धूपदीप दाखवायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. त्यानंतर फळे, खडीसाखर ठेवायचं आहे. गुळ खोबरं आपण जे घेतलेलं आहे पूजेत ते गणपतीसमोर ठेवायचं आहे. पंचामृत आहे ते पण नैवेद्यासाठी ठेवायचं आहे. पिंडीवरती कापसाचं वस्त्र घालायचं आहे आणि जे आपण सौभाग्य अलंकार घेतलेले आहेत त्याने माता पार्वतीची ओटी भरायची आहे. अशा प्रकारे आपण ही पूजा करायची आहे आणि धूप दीप नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर मग आपल्याला पत्री व्हायची आहे. पत्री म्हणजे झाडांची पानं असतात. आता तुमच्या एरियात जी जी पानं, जी जी पत्री अवेलेबल असेल ती तुम्ही वाहिली तरी चालेल. त्याच्यानंतर मग मनोभावी अशी प्रार्थना करायची आहे. कुमारिकांनी इच्छित वर मिळण्यासाठी तर सुवासिनींनी अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करायची आहे. दिवसभर उपास करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर निरंकार करा, जर शक्य नसेल तर फळं खाऊन तुम्ही त्या दिवशी उपवास करा आणि जर काही गोळ्या औषधं चालू असतील तर नाही उपवास केला तरी चालेल. म्हणजे तुमची प्रकृती सांभाळून तुम्हाला उपवास करायचा आहे.
त्यानंतर मग रात्रभर गावाकडे असं जसं आपण पंचमीला खेळ खेळतो तसे पंचमीसारखे खेळ खेळले जातात हरतालिकाला. म्हणजे आमच्याकडे तरी खेळले जायचे. झिम्मा, फुगडी, अशी गौराईची गाणी वगैरे खेळली जायची. पण आता कालांतराने सगळं बदलत चाललेलं आहे, त्यामुळे आता जागरण करून असे खेळ खेळले जात नाही. पण तुमच्याकडे जर आजही खेळले जात असतील तर नक्की त्या खेळांमध्ये सहभागी व्हा. आणि रात्री हरतालिकेची कथा ऐकायची आहे, आरती करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे, त्या दिवशी नाही सोडायचा. मग दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना अगोदर जे रुईचं पान असतं ना त्याच्यावरती थोडंसं दही ठेवायचं आणि ते चाटायचं. तर ही झाली पूजा विधी. उपवास कसा करायचा, पूजा कशी मांडायची, पूजा कशी करायची, काय साहित्य लागते ह्याबाबतची माहिती. तर आता आपल्या चॅनलवरती हरतालिकेची कहाणी आहे, ती तुम्ही नक्की ऐका किंवा गुगलवरती सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तुमच्याकडे पुस्तक असेल चातुर्मासाचं तर त्याच्यामध्ये सुद्धा हरतालिकेची कहाणी आहे, हरतालिकेची आरती आहे, ती सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. आणि हरतालिका मातेची आरती करून त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा विसर्जित करायची आहे. आता पूजा विसर्जित करताना काय करायचं आहे तर पुन्हा पार्वती मातेला, सती मातेला हळदी कुंकू व्हायचं आहे, शंकराला अक्षदा, अष्टगंध, चंदन व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. काही चुकलं असेल तर माफी मागायची आहे, आरती करायची आहे, धूपदीप लावायचा आहे आणि नैवेद्य दाखवून मग आपल्याला ही पूजा विसर्जित करायची आहे. तर अशी साधी सोपी, खूप सोपी पूजा आहे. म्हणजे आमच्याकडे तर अगदी मी लहान असल्यापासून ही पूजा करते. तर ही होती हरतालिकेच्या व्रताची माहिती. तर कसा वाटला तुम्हाला हरतालिकेचा व्हिडिओ तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सर्वांना हरतालिकेच्या आणि गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.